बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोव्याने घेतलाय कठोर निर्णय, पंचवीस हजार रुपयांचा दंडही ठोठावलाय. न्यायव्यवस्थेबद्दल वादग्रस्त विधान करणं प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांना चांगलंच महागात पडलंय. बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांनी त्यांची वकिलीची सनद तब्बल तीन महिन्यांसाठी रद्द करण्याचा कठोर निर्णय घेतलाय. एवढंच नाही तर त्यांच्यावर पंचवीस हजार रुपयांचा दंड देखील ठोठावण्यात आलाय. या निर्णयामुळं कायदेविषयक वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. मुंबईतील वरळी इथं आयोजित एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये ॲडव्होकेट सरोदे यांनी न्यायव्यवस्था, राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्याबद्दल काही आक्षेपार्ह विधानं केली होती. या वक्तव्यांमुळे न्यायव्यवस्थेचा अपमान झाला असून न्यायालयांविषयी नागरिकांमध्ये अविश्वास निर्माण झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. या प्रकरणी एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी बार काउन्सिलकडे अधिकृत तक्रारसुद्धा दाखल करण्यात आली होती. बार काउन्सिलनं ॲडव्होकेट असीम सरोदे यांना आपल्या वादग्रस्त विधानांसाठी लेखी माफी मागण्याची संधी दिली होती. मात्र त्यांनी ही संधी नाकारल्यामुळं त्यांच्यावर ही कठोर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे ॲडव्होकेट सरोदे यांना पुढील तीन महिने कोणत्याही न्यायालयात युक्तिवाद करता येणार नाही. ॲडव्होकेट सरोदे हे सर्वोच्च न्यायालयामध्ये शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत सुरू असलेल्या अत्यंत महत्त्वाच्या सुनावणीत सहभागी असणारे वकील आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांची सनद रद्द झाल्यामुळं या खटल्याच्या पुढील प्रक्रियेवर सुद्धा परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. बार काउन्सिलनं घेतलेल्या या निर्णयामुळं वकिलांच्या सार्वजनिक वादग्रस्त वक्तव्यांबाबत त्यांची भूमिका किती कठोर आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. न्यायव्यवस्थेचा मान राखणं प्रत्येक वकिलासाठी किती महत्त्वाचं आहे हेच यामधून अधोरेखित होतं.